गुड मॉर्निंग, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Marathi Vlogger Mayuri. तर आज आहे गणेश चतुर्दशी आणि या दिवशी बाप्पांचं आगमन घरोघरी होते आणि हा दिवस खूप आनंदाचा असतो. सर्वांना खूप आनंद झालेला असतो, लहानांपासून मोठ्यांना खूप उत्साह असतो आणि बाप्पाच्या आगमनाची सर्व आनंदाने तयारी करतात. तर चला, मीही इकडे सकाळी सकाळी मोदक करायला घेतलेली आहेत, कारण की मुलं आणि मिस्टर गेलेले आहेत गणपती बाप्पांना आणण्यासाठी. गणपती बाप्पांची आतुरता ही सर्वांनाच असते आणि बाप्पांना आवडतात ते मोदक. तर मी आज खिरापतीचे मोदक बाप्पांसाठी बनवायला घेतलेले आहे, त्यासाठीच खोबरं वगैरे किसून घेत आहे. अशा पद्धतीने मी खूप सुंदर असं मोदकाचं सारण तयार करून घेतलेलं आहे. खोबरं बारीक किसून घेतलं, त्याचबरोबर त्यामध्ये साखर घातलेली आहे. तर मी खिरापत तयार करून घेतलेली आहे. कोणी खिरापत तयार करण्यासाठी पिठी साखरेचाही वापर करतं. खोबऱ्याच्या किसमध्ये पिठी साखर घालायची व त्यामध्ये खसखस वगैरे घालून अशा पद्धतीनेही आपली खिरापत तयार करतात. तर मी आज साखर आणि खोबरं ह्याचीच खिरापत तयार केलेली आहे. आणि मोदकासाठी मी गरा, गव्हाचं पीठ आणि मैदा हे तिन्ही कणिक एकत्र करून मी आज त्याचं पीठ मळलेलं आहे. गरा टाकल्याने मोदक हे खूप खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. तर त्या पद्धतीने मी आज तिन्हीचं मिक्स करून मोदक बनवायला घेतलेले आहेत. तर बाप्पांना मोदक खूप आवडतात. बाप्पांचं तर नावच असतं, पण घरातल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच मोदक आवडतात आणि मुलांना तर खूपच आवडतात. आमच्या इथे तर रोज वेगवेगळ्या पद्धतीचे मोदक केले जातात. तर अशा पद्धतीने मी खूप सुंदर असे मोदकही बनवायला घेतले होते आणि मोदक करत होते. तर मिस्टर ते सर्व गेले होते गणपती आणायला, तर तेही बाजारात गेल्यामुळं सर्व पूजेचं सामान, गणपती बाप्पा हे सर्व आणायला त्यांनाही खूप टाईम झाला होता, कारण की आज सर्वकडं गर्दी भरपूर प्रमाणात होतीच. मोदक बनवत असताना लाटीच्या सुंदर अशा पारी केली जाते व सुंदर अशा आकारामध्ये मोदक भरले जातात. खूप सुंदर पद्धतीने त्याला पाकळ्या येतात, तुम्ही पाहू शकता. तर आता सर्व मोदक बनवून झालेले आहेत. ते मस्त गरम तेलामध्ये सोडून मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत आपण त्यांना तळून घेणार आहोत. आणि खूप छान असे लालसर त्यांना ब्राऊनसर कलर आला की ते कडक झाले की ते मोदक कितीही वेळ दिवसभर म्हटलं तरी ते नरम पडत नाही, खूप कडकच राहतात. खायलाही खूप छान लागतात, कुरकुरीत लागतात. इकडे आपले मोदक बनवून झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण बाजारामध्ये बाप्पांच्या आकर्षक मूर्ती आणि पूजेचं सामान पूर्ण बाजार भरलेला आहे. सुंदर असे तोरण वगैरे सर्व बाजारात विकायला आलेले आहेत. खूप सुंदर असा बाजार भरलेला आहे.
बाय माम, थोडं इकडं हो ना.
चला तर फायनली सर्वजण आलेले आहेत आणि सोबत बाप्पांनाही घेऊन आलेले आहेत. खरं तर 8-10 दिवस बाप्पा आले की घर कसं प्रसन्न वाटतं ना, घर खूप भरल्या भरल्यासारखं वाटतं. पण ज्या दिवशी बाप्पा जातात त्या दिवशी घरातनं काहीतरी हरवल्यासारखं वाटतं. तर आज बाप्पा यायची त्याची आतुरता ही सर्वांनाच असती आणि मुलांना तर खूपच आनंद होतो. बाप्पा घरी आल्यानंतर बाप्पांना ओवाळून घेतले जाते व बाप्पांना ओवाळून घेतल्यानंतर जयघोषामध्ये बाप्पांचे स्वागत केले जाते.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. हळूच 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 समर्थ, व्यवस्थित हात लावा. स्वस्तिक काढलं त्याच्या खाली.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
समज दादा, आण रे आंब्याची दोन पानं जा. गणपती बाप्पा मोरया. पेढा हातावर ठेवा. गणपती बाप्पा मोरया.
छोटी माळ आपण जप नाही करत ते वाचतो.
ये बाप्पा. ओ मेरी छोटी. छोट्या गणपती बाप्पाला घाल बाळा ती माळ.
समर्थ, एक काम कर.
बोल. गणपती बाप्पा मोरया.
समर्थ, ओके, गणपती घे उजव्या हाताने. ते कपापाशी मधीच घे थोडा गणपती, तिथं ठेव देवाला. हा, थोडं सरक ठेव. हा, बस, आणि ठेव, देवाला ठेव.
तर फायनली आपली बाप्पांची सर्व पूजा करून झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता, मी दोन ब्लॉकमध्ये तुम्हाला पहिल्या दाखवलं होतं बाप्पांच्या डेकोरेशनचं स्ट्रक्चर आणि त्यानंतर केलेलं खोडाचं कलरिंग. तर सेकंड ब्लॉकमध्ये तुम्हाला कळून चुकलं होतं की आपण काहीतरी झाडाची थीम केलेली आहे. तर आपण बाप्पांसाठी सुंदर असं झाड बनवलेलं आहे, त्याच्यावर सुंदर अशी फुलं पानं लावलेली आहेत आणि त्याला बाप्पांसाठी झोका बनवलेला आहे आणि बाप्पांना त्यात बसवलेलं आहे. तर असं आहे आपलं फायनली डेकोरेशन. तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि बाप्पांना आपण झोपाळ्यामध्ये बसून बाप्पांची सर्व पूजा वगैरे सर्व झालेली आहे आणि आता बाप्पांच्या आरतीची तयारी पूर्ण करून घेतलेली आहे आणि आता आपण करणार आहोत बाप्पांची आरती.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर वटशेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित बरा गौरी कुंभरा चंदनाची ओटी कुंकुम केशोरा हिरे जडित मुकुट शोभा शोभरा रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा बाप्पा सजना, संकष्टी पावावे निर्वाणी, रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. वंदीन चरणं पाहिन रूपा तुझे, प्रेमे आलिंगने आनंद भोजन भावे ओवाळीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे. श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
चला आता बाप्पांची आरती, पूजा वगैरे नैवेद्य सगळं झालेलं आहे. तर आज आपण नैवेद्यासाठी पुरी, बासुंदी आणि बटाट्याची भाजी असं बाप्पांसाठी नैवेद्य बनवलेलं आहे. त्याचबरोबर मोदकही केलेले आहेत. आणि बाप्पा पहा किती गोड दिसतात ते, खूप सुंदर वाटतंय. आणि बाप्पांचा असा हसरा चेहरा पाहून घर पण खूप प्रसन्न वाटतं. तर हे आहे आपलं फायनली लुक आणि हे आहे आपलं बनवलेलं झाड आणि त्यामध्ये झोपाळ्यात बसवलेले बाप्पा. तर हे असं आपण डेकोरेशन केलं होतं. तर कसं वाटतंय नक्की सांगा बरं का. चला तर आता सर्वजण प्रसाद वगैरे घेऊयात. तर बाप्पांना प्रथमतः मोदक ठेवला, तर सर्वांनी मोदकचा प्रसाद खाल्ला. तर कसा वाटलं तुम्हाला आमचं डेकोरेशन आणि पूजा कमेंट्समध्ये नक्की सांगा. गणपती बाप्पा मोरया.